पाटण तालुक्यातील आंबेघर येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त कुटुंबांना बहुजन समाज पार्टी यांच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. माननीय आदरणीय बहन मायावतीजी यांच्या दिशानिर्देशानुसार दिनांक शनिवार सात आठ दोन हजार एकवीस रोजी सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील आंबेघर या गावात मुसळधार पावसामुळे झालेल्या पडझडीत पंधरा व्यक्ती मृत पावले होते. त्या व्यक्तींच्या नातलगांना समक्ष भेट देऊन त्यांची विचारपूस करून बहुजन समाज पार्टी यांच्या वतीने एक हात मदतीचा म्हणून माननीय प्रदेश सचिव किरणजी आल्हाट साहेब यांनी मदत केली. ती मदत घटनास्थळी जवळपास तीन किलोमीटर पायी चालत जाऊन ते संपूर्ण साहित्य बहुजन समाज पार्टीच्या टीमने घरपोच मदत केली. गावकऱ्यांनी संपूर्ण बहुजन समाज पार्टी सातारा जिल्ह्यातील पदाधिकारी यांचे आभार मानले. कार्यक्रमात सातारा जिल्हा अध्यक्ष आनंदराव थोरवडे, विधानसभा सचिव विकास लोंढे, रुपेश थोरवडे, दीपक मोपरेकर, प्रशांत कांबळे, विनीत कांबळे, दिलीप कदम, नारायण काळे जिल्हा प्रभारी, उदय काकडे जिल्हा प्रभारी, जगन्नाथ वाघमारे जिल्हा प्रभारी, महेश साठे जिल्हा उपाध्यक्ष, हनुमंत पवार जिल्हा महासचिव, शिवाजी कांबळे जिल्हा कोषाध्यक्ष, अमर गायकवाड जिल्हा संघटक मंत्री, संदेश वाघमारे जिल्हा सचिव, मललेश जानकर जिल्हा सचिव, मंगेश मोरे जिल्हा सचिव, विधानसभा अध्यक्ष सचिन गोतपागर, संतोष थोरात, प्रेम मोरे, पाटण तालुका दलित युथ पॅंथर अध्यक्ष अजित राऊत, तसेच पाटण तालुका दलित युथ पॅंथरचे सर्व प्रभारी सदस्य विजय तांदळे, सूर्याजी माने, अविनाश देवकांत, प्रवीण चव्हाण, भानुदास भिसे व तुषार चव्हाण हे सर्वजण या गावाला मदत करतेवेळी उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. आज आंबेघर गावामध्ये बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव किरणजी आल्हाट या साहेबांना फोन केल्यानंतर त्यांनी पूरग्रस्तांना मदतीसाठी आपले सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष अ, थोरवडे साहेब यांच्या थ्रू जी मदत पाठवली त्यामुळे त्यांचा आम्ही आभार मानतो. तसेच सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष थोरवडे साहेबांचे सुद्धा आभार मानतो आणि अशीच पूरग्रस्तांना त्यांनी मदत करत राहावी ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
पंचनामा न्यूज कार्यकारी संपादक अनिल माने.